राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या पुन्हा एकदा नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज पण म्हणलं कुठेतरी चला बाहेर जाऊया, मग एकविरा आईला जायचा प्लॅन निघालाय. निघालोय एकविरा इकडे. स्कूटीवर नाही जाते म्हणा, गाडी आपली पार्किंगमध्ये लावली आहे. मग चाललोय बघा पार्किंगमध्ये गाडी आणायला. चला जाऊया आता पुढे पार्किंगमध्ये. पोहोचलो बघा पार्किंगमध्ये. ही लावली आपली गाडी पार्किंगमध्ये. चला आता गाडीला घेऊया, पटापट निघूया. सकाळच्या 8 वाजले, ऊन पण मस्त आहे, क्लायमेट एक नंबर झालाय. चला भेटूया आता पुढे. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती उंदीर मामा के. गाडीत एक नंबर सिंगर असा आलाय, बोला.
मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया. अरे भाऊ रेडा लाडवा.
लागली सगळ्यांना भूक म्हणून आलोय कर्जत मधल्या, नेरळ मधल्या सॉरी, फेमस वडापाव हडपला.
अक्षता देत आहे तिला
मस्तपैकी गरम गरम वडापाव आले. आणि यांनी काय वजनी कवर घेता ना मग या श्री हरिजन न बोलतात सकाळ सकाळीच केले सुरुवात. मागे पप्पांना त्यांचे मित्र मिळालेत म्हणून ते बसलेत आपले गप्पा मारत. चला मंडळी, गाड्या आमच्या तर फुल केल्या, मग म्हणलं आपली गाडीला बी फुल करूया म्हणून आलोय तिच्यात गॅस भरायला सीएनजी स्टेशनवर.
नाही म्हणा.
चला भरला सीएनजी गाडीमध्ये, आता निघूया पटापट पुढे जायला.
स्वतःच पोट भरलं, मग गाडीचं पोट भरलं, निघाली फिरायला.
का कुठे निघाली फिरायला?
स्वामी समर्थाच्या मठात.
दोस्त आलेत बघ समोर मम्मी.
अरे लाईनीनं उभं.
आमचे पप्पा लागले कंबळ घ्यायला, आम्ही निघालो. चला पोचलो बघा गगनगिरी महाराजाच्या मठाच्या इथे. चला आता आतमध्ये जाऊया, कसं कसं काय काय बघून येऊया. चला बोल परत एकदा.
ती एक मुलगी होती, ती सुद्धा दीदी सारखीच नाटक करत होती.
<laughs> यावर आपले काय रिॲक्शन? रिॲक्शन काय आपले?
हो कारवाई बाई, चला की पटापट, माणसं गेली पुढं.
मारताय का तर थांबा की स्नॅप टाकते ना. बाई अहो सारखी काय बाई.
अशी समाधी घेतली होती त्यांनी
शनी गुरु.
शनिगुरु आणि हे महाराज. मस्त सुंदर असे इथे गार्डन आहे, वातावरण आहे, एक नंबर असं वातावरण आहे बरं का. हेलिपॅडवर यांच्या फुगड्या चालू झाल्या. बास बास बास, पाय सोलले का? काय झालं, पाय सोलले का?
काय नाही. नाही.
चला.
अरे या आली फुगडे खेळाय.
हे नवीन कॉम्पिटिटर आलेत फुगडी खेळायला.
रुतत नाही ना.
नाही टोचतंय फक्त, प्लेन असतं, घंट्याचं प्लेन असतं.
या साईड.
कुठं काय करतील यांचा काय भरोसा नाही.
काय आहो तुम्ही दमताय राव,
काय फायदा नाही तुमचा दोघीचा बी.
दमताय तुम्ही.
हा ते थांबणार, ते त्याला काय हेलिपॅड दिसलं नाही ते थांबणार ते खाली. ते काय तुमचं हे बघायला जाणार नाही उडून लगेच.
पण आमच्या डोक्यावर बिका उतरली तर आधीच एवढी एवढीशी ती.
असं कसं उतरल, त्याला काय कळतं का नाही? यात काय नाही वजनदार भेजावी नाही म्हणलं ते उतरणार नाही खाली.
मम्मी तू खेळली नाही, मम्मी तू ये, मम्मी तू ये.
ए नको नका,
मम्मी नको.
ए, इकडे बरं सव्वा तुला ये ये.
ते चक्कर बिकर आले उघडलो चार.
हा? काय घेतलं तुम्ही?
अरे काय नाही ठेवा.
काय लागा इथं 101 चोर काय आमच्या इथं.
हा, ते पण
किली विसरला म्हणून या चोराने टाकला बघा आतमध्ये.
आम्ही चोरला नाही, ते विसरून गेला, तिथे राहिलेला.
त्यांना रिटर्न देणार आहे आम्ही.
हा, आम्ही रिटर्न देणार.
आम्ही जाऊन आता पुकार.
कवा?
खाली जाऊ.
जेवताना भेटल्यावर, जेवायला बसतील ना तेव्हा देणार आहे.
हा.
काय लागा तुमच्या लोकांचं खरंच काय काम नाही.
इमानदार आहे.
हा,
आम्ही इमानदार माणसं असं म्हणू नको समज.
अहो ते फळ कसलं एवढं मोठं? हा पप्पा,
कुठे आहे
कुठे दिसलं तुला फळ?
माकड असल, माकड असल.
माकडाला.
सर
मग ए सांगते ऐका, एका वळी न्यायचं, कुठल्याही झाडाला हात लावायचा नाही, निसर्गाला हानी नाही झाली पाहिजे, पान बिन तोडायचं नाही, एका वळीने यायचं.
हे शिक्षक आहेत.
कॅमेरा असतील इथं.
मी सांगते रस्ता तुम्हाला, या.
इथं कॅमेरा लावलेला असतो जाऊ.
इथे एका ओळीने सगळी बसली ती संत
शिक्षक आंघोळी करून आलाय तुम्ही सर?
होय, सकाळ
महाराज
सकाळी
सकाळी 5 वाजता.
एका ओळीने सगळी
आंघोळ केली का सर?
किती वाजता आंघोळ केली?
बसली ती.
5 वाजता.
किती वाजता? पहाटे या संध्याकाळची रात्रीची?
5 वाजता. हा, पहाटे 5 वाजता. ए वळी नाही.
चला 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 चला, फास्ट चला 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 चला.
चढ ना.
चढ ना, थकली एवढ्यातच.
उन्हाळ्यात
दिवस असतो ना.
ते पूजा बघ कशी चालली.
पूजाला रोजची सवय.
पूजा कितीची स्पीड आहे ग?
100चा.
100ची स्पीड नाही वे.
देवा.
एक नंबर अशी चढण लागली आहे. सगळ्यांच्या अर्ध्यातच हवा टाईट झाली. बाबा कसं वाटतंय?
फोटो केव्हा?
फोटो का म्हण
My name is Lakhan.
My name is Lakhan. पप्पा
मॅडम कसं आहे?
येस, चांगला आहे, चांगला आहे. चला
लय गुहेत जायचं होतं ना, चला गुहेत जाऊ आता, आदिवासीच बनू जाऊ.
जायचं. चला, साप बी पेटेल बसा.
अरे आपलं मोगॅम्बो बाबा कुठे राहिला? मोगॅम्बोला रोज सकाळ संध्याकाळ इथं चढवायला उतरायला आणूया.
अरे माझ्या अर्धांगी मागे राहिले.
पप्पा, तुम्हाला मम्मी नख मारलं ना? हो का? हो का?
कशाला नख मारलं? मी त्यांना हात बी लावला नाही,
हो
ठीक आहे,
हात बी लावला नाही.
हे काय,
हो, नख मारलं.
अगं बया, मी हात हा
बोचकारलं मग मांडी बसलो तेव्हा.
हात बी लावला नाही. मांडीव बसला आणि उठून गेला तुमचं तुम्ही.
मला जरा उचलून घेते का?
चला दे धक्का दे धक्का.
जोर लगा के.
हाय, दोन्ही गाड्या घाटात ना खाली जायना ते म्हणजे बरं. रिव्हर्स गिअर मध्ये. काय झालं कारवारीन बाई?
नाही, ती मोबाईल ठेवायला लागली होती.
मोबाईल ठेवायला लागले का दमला?
दमली नाही.
नाही दमले ना? एवढाच चढ चढलेत बघा आणि एवढ्यातच दमले.
पाणी येतं बघ, इथलं पाणी येतं बघा. चला पप्पा, पोहोचलं.
कुठलं पाणी?
काय
चला चला चला, थांबून कसं चालेल?
खडे रुतते ते.
अरे ते चांगलं आहे, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं.
माझं होतं त्याच्यावरून आता चालायचं.
तुझं नाही होत.
चला एक ते पट्ट्यावर नाही शपथ.
कशावरनं चालायचं? पट्ट्यावरनं चालायचं.
चलो भाई चलो, फास्ट चलो. थांब की, का पट्ट्यावर का जाते खडक्यात चाल की.
रुतय.
ऋतू दे ना जरा, ब्लड सर्क्युलेशन फास्ट होईल तुझं.
रक्त चाकळ माझ.
अरे चाकळणार नाही, उलट दुखतंय दुखतंय. चला.
हो नाही, खरंच रुतय. ऐक ऐक.
नौटंकी बाज.
हा,
पूजा लय नाटकी करते नाही, त्या हातात धर की.
मी नाटकी?
हा तूच नाटकी, दुसरं कोण नाही ते नाटकी.
मला नौटंकी म्हणून
हा तुलाच नौटंकी म्हणतो, दुसरं कोणाला म्हणतो.
अख्ख्या जगाला विचारायचं कोणतं मग.
चला सोना मॅडम, फास्ट चला. एवढ्या हळूहळू चालून कसं व्हायचं?
कसं व्हायचं बाई, प्रकार वाईट आहे.
उतरताना काय वाटणार नाही, चढताना.
घसर हिथनं बसलं का खाली घसरतच जाते. हिथनं बसायचं,
गाडीवरनं सोडूया की खाली.
मागणे एकाला धक्का द्यायला व्हायचा, हे खालीपर्यंत जाते.
ढकलत ढकलत ए.
काळजाचं ठोकं वाढलं, ठोकं
कशामुळं?
धडधड व्हायला लागलं.
एकदम असं जंगलात गेल्यागत. सासू सुना या पुढे एकट्याच गप्पा मारत चालल्या, मला ठेवलंय माग.
डोंगरात चढते ना, मस्त.
चला चला पटापट चला. झोपलाय बघा, काय भारी झोप आहे. मस्त असं दर्शन झालं, गुफेत जाऊन आलो, मन एकदम प्रसन्न झालं. पप्पा कसं वाटलं?
एक नंबर.
मागे वळून सांगितलं तर बरं होईल, मागे वळून सांगितलं तर बरं.
तू पुढे जा, मागं वळू शकत नाही.
मस्त असे पाहुणे भेटले आम्हाला. पाहुणं राम राम, राम राम पाहुणं. पाहुणा पण बघतोय, जा जा उडी बिडी मारायचा अंगावर, निघूया इथनं.
पाहुणा बघा.
नमस्कार.
वरती एक जण आहे, खाली एक आहे.
ए मारामारी करायची नाही.
हा, यांचं काढा, यांचं काढा.
ए फोटो फोटो फोटो, अरे पप्पा केलाय.
पूजा गाव. पूजा काय झालं त्याला विचार जरा.
ब्लश लावलाय पूजा, ब्लश.
काय काय झालंय? काय बघते माझ्याकडे.
पप्पाने मारलं,
हाय.
त्यांना खायला पाहिजे.
मम्मीने मारलं तुला, मम्मी मारते बाळाला.
कोणी ओ बरं, रडू नको, रडू नको, थांब.
रडायला लागलं.
पूजा वडणी, पूजा वडणी, पूजाची तोंडा मच्छर बसला.
माशी, मच्छर आहे, मच्छर.
ए काढा की.
त्याला खुजली झाली रे, वाज आले असेल.
<laughs> झालं.
आवाज आले त्या.
मस्ती करू नका.
पाहुणा इकडे बघा की. ओ पाहुणा,
बघितलं बघितलं पाहुणे.
ओ पाहुणा.
रोसलंय ते.
I I I,
आ आ
झोप आले.
झोप आल्या,
झोप आली.
ओके दे असं.
जाऊ द्या, झोप.
काय झालं पूजा?
पूजाला म्हणलं पोट भरून खा.
ओके ओके, चला. लाईनीत लागलोय मस्तपैकी प्रसादाच्या, प्रसाद घ्यायचा.
फटाकडा घेतला ना रे.
नाही नाही, तू ऑर्डर दे ना त्यांना.
बाटली द्या
पूजा ऑर्डर दे म्हणा, 5 गोळे द्या हो.
काय गोळा आल्यानंतर काय
गोळा तर येणारच, गोळा कुठे जातोय? पूजाकडनं सगळ्यांना गोळा पार्टी घे घे. अगं सगळ्यांना दे तर आधी, स्वतःच खायला लागली. मग सगळ्यांचा तर घे.
होणार नाही ना.
घ्या घ्या,
जरा सगळ्यांनी
अरे घ्या आधी सगळ्यांचा, मग पार्टी करा. हा एक लिंबू सरबत द्या.
नको तर
ए घे, ए घे ना लिंबू सरबत. घेती का नाही?
हो. धरू का मोबाईल?
काय लागा धरू नको, हे घे, यातला एक स्वीप मार.
मला नको तर, मला नको ते नको म्हणलं ना.
धर धर पी.
नाही नाही, तू खा. मला आवडत असतं तर मी आधीच
लय नाटकी करते का मम्मी? नको तिथं. ही गोळा पार्टी कोणाकडनं आहे बाप्पा?
ही गोळा पार्टी पूजा करू.
कोणाकडनं? माझ्याकडून.
पूजा पूजा तुझ्या कशाला
पूजा पूजा thank you त्या गोळा पार्टी. पैसे कुठे आहेत?
बोगस बँकेचा कशात
नाही, मागच्या गाडीला पैसे आलेत माझ्या जीपेला. करू का जीपे?
मागच्या गाडी.
आलेत माझ्या जीपेला पूजाचे पैसे. करू का जीपे?
हो हो, हे बघा ही हावरट, ही बोलाय सोडलं सगळे, गोळाच खात बसले.
अरे गोळ्या तर दाखवा सगळ्यांची, मग त्यात दिसते.
वितळल आधी.
मग गोळा दाखव. चला मस्तपैकी असे दर्शन झालं, बुफेत झालं, जेवण पोट भरून झालं. गोळा पार्टी आमच्या पूजाने दिलेली आहे आम्हाला. गोळा पार्टी करून आता निघालोय एकविरा इकडे. चला काय गोळा ई करी पूजा मॅडम पार्टी मस्त दिली बरं का.
मस्त.
ई करताय. ओ सोना मॅडम खायचं सोडा जरा, ह्याच्यात बघा आधी. ती बघा एक माणूस कसं बघतोय रे, त्याला कोणी गोळाच दिला नाही. काय करायचं, सर्दी झाली त्याला, त्यावेळी त्याला गोळाच कोणी दिला नाही.
आंबट लागतंय जरा मधनं मधनं.
शेंबाड पडलं तुझं 100%. ते नाकाने, ती नाकाला लावते ना, ते मिक्स झालं सगळं. काय झालं बाप्पा आंबटच?
पान खाल्लं.
वरचं मटेरियल खाली आल्यामुळं भेळ मिक्स झालं.
तुला पूजाची वाहवा केली, तुला लगेच मिरची का लागते?
मिरची लागत नाही.
मिरचा मिरचा
मग काय ठेचा लागतोय? काय लागतोय बाप्पा?
सत्य परिस्थिती
काय लागतोय? मिरची लागते का ठेचा लागतोय?
पप्पा माझी बाजू घ्यायची सोडून तुझी बाजू, हा, सत्याची बाजू घेऊन बोला की जरा.
भरोसा हे सत्य.
काय सत्य बाबा, पण काय कळालं नाही.
हे गोळा खातो हे सत्य आहे.
<laughs> नंतर तुझं काय मत आहे यावर? No comment. असं कसं चुप्प राहून कसं चालेल? काय मम्मी तुझं काय मत आहे यावर?
काय नाही.
असं कसं काय तर कमेंट दे की.
त्यांची जीभ बघ जरा, जीभ आखा.
आ काय चुडेल.
का काय झालंय हो? नाही राहिलं? ए.
चला मस्तपैकी असं दर्शन झालं. मी आता निघालो आम्ही एकविरेच्या एकविराच्या दिशेने. चलो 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 चलो.
हा, ह्याच्यात ठेवायचं बाटली तर.
चला जाऊया आता एकविराईच्या दर्शनाला. Bye bye body. चला आलो लोणावळ्यातल्या शिंगरोबाच्या मंदिराला.
पोरगीनं सगळी वाट लावली बर का.
म्हणलं चला आलोय तर दर्शन करून.
ही बघ कसं लावलं आता.
चला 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 पटापट चला, आपल्याला पुढे अजून लय जायचंय, उशीर होतोय.
सिंदूर आहे का तुझ्या?
सिंदूर इथं आहे सिंदूर.
इथं आहे, इथं आहे, वाढवलं ना.
मेंटली लावलं तर मी
झोपायसाठी गेले, झोपायसाठी. जा पहिला नवीन कोण आले त्यांना जाऊन दर्शन घ्या. पहिले पूजा जाऊन दर्शन घेऊन आले.
तर आज पहिल्यांदा.
चला चला पटापट सगळ्यांनी मस्त असं दर्शन घेऊया. चला मस्त असं दर्शन झालं, शिंगरोबाचं बी घेतलं. तर निघूया पटापट पुढे. चला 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 बसा बसा बसा, उशीर लय झालाय. चला चला पोहोचलो एकविराईच्या दर्शनाला. गाडी लावली पार्किंग मध्ये मस्तपैकी अशी बघा. चला जाऊया आता दर्शनाला. काय झालं सोनू? एक मेंबर कुठे आहे आपला?
येतोय.
काय हुआ मम्मी? <laughs> एवढ्यातच मी तर कमी खाल्लंय बाबा, त्यामुळे आपण 200च्या स्पीडने चालतोय. पूजा गेली का वर? काय झालं बाई? <laughs> हवा टाईट. चला पटापट. मम्मी दम भरला?
नाही, कुठं पूजा नाही म्हणत आम्ही.
पूजा नाही थकली? मग आता काय बोलली?
अशी माझ्याच बोललो.
थकली नाही, दम लागत होता. सोनू तुला काय होतंय? चला मित्रांनो पोहोचलो बघा एकविराईच्या दरबारात. हालत एकदम टाईट झाली कारण दुपारच्या उन्हामध्ये परती आलोय.
हा, वाटतंय.
हं.
फॉरेनर दिसले समोर आम्हाला.
तिकडे तिकडे बाप्पा बा. <laughs> ए पूजा, थकली?
नाही.
नाही थकली? हे लोकच थकले मग. हा, मस्तपैकी असं दर्शन झालं. आता उतरूया पटापटा खाली.
इथं बघ कसलं कसं आहे.
आता थांबायचं. काय घेते?
असं हे असाच कलर असतो ना.
ते एकच आहे ना?
हीच घ्या की मोठीवाली.
किती आहे का? चांगला आहे का?
कसं झालं सगळ्यांचं दर्शन?
मस्त.
एक नंबर मजा आली ना?
होय.
फोटो केवल.
मग जाऊया का घरी आता?
होय.
चला मग आता घरी.
My name is Lakhan photo.
लोणावळ्याच्या घाटात ना खाली उतरलो आणि उतरला उतरला एक मस्त सुंदर असा लेक आहे बघा, तुम्हालाही दाखवतो. काय भारी आहे ना. बोटिंग पण आहे इथे, पण आता उशीर झालाय म्हणलं आता बोटिंग बिटिंग नको करायला. मस्तपैकी लेक बघितला आणि म्हणलं चला आता निघूया. मस्त असा व्ह्यू बघायला लोणावळ्याच्या घाटामध्ये थांबलेलो आहे. व्ह्यू बघू शकता तुम्ही, असा एक नंबर असा व्ह्यू झालेला आहे बरं का. आणि इकडे यांचं चाललंय बघा फोटोशूटमध्ये. साईडला बघितल्यावर एक नंबर असा मस्त असा व्ह्यू झालाय. फोटो काढण्यासाठी तर एक नंबर असं झालेलं आहे. आणि यांचं चालू आहे बघा फोटोशूट इकडे. चला मित्रांनो, पोचलो बघा एकदाच घरी. खूप कंटाळा आलाय, खूप म्हणजे खूप. म्हणलं आता गाडीतच ब्लॉग एंड करूया आणि जातो आता, खातो काहीतरी आणि जाऊन झोपतो. तर ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.